संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विधानसभा असा आहे ज्याची चर्चा फार मोठ्या प्रमाणात होत आहे तो म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ यामध्ये थेट लढत हे भारतीय जनता पार्टीचे युवा उमेदवार डॉक्टर अतुल भोसले आहेत आणि समोर आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अतुलबाबांसाठी देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा आलेत आज देवेंद्र फडवन ही येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की ही विजयी सभा आहे इतका मोठा प्रचंड प्रतिसाद बघून कराड जनता ही परिवर्तन घडवत आहे असं मत व्यक्त केलेलं आहे आपल्या समवेत आहेत डॉक्टर अतुल भोसले सर मी स्वागत करतो आपलं काय सांगाल आजची विजयी सभा म्हणून आज उदयनराजे म्हणाले देवेंद्र फडणवीसजी म्हणाले हा विश्वास नेमका कसा काय तयार होतोय मागच्या अडीच वर्षामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर विकास कामं आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो प्रचंड आम्ही जनसंपर्क ठेवला लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या लोकांच्या अडचणीमध्ये आम्ही लोकांची मदत करायला धावून गेलो करोनाच्या संकट काळात प्रामुख्यानं कृष्णा परिवाराच्या माध्यमातून खूप मोठं काम आम्ही इथल्या भागातल्या लोकांसाठी केलं जनतेसाठी केलं आणि त्याबरोबर सरकार महायुतीचं आल्यानंतर अनेक विकास प्रकल्प ह्या मतदारसंघात आले साडेसातशे कोटी रुपयेचा सा निधी प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये या अडीच वर्षामध्ये आला आणि सगळे जे विकास प्रकल्प या भागामध्ये आलेले आहेत ते लोक अभिमुख असे विकास प्रकल्प आहेत लोकांना जे प्रकल्प पाहिजे होते किंवा ज्या प्रकल्पांची गरज जनतेला आहे ते सगळे प्रकल्प आम्ही आणल्यामुळं जनतेचा मला वाढता पाठिंबा आहे आणि तरी देखील आम्ही मतदार राजाकडे जाऊन पूर्ण ताकदीनं या निवडणुकीला सामोरे जातोय कुठेही आम्ही परिस्थिती चांगली आहे म्हणून गाफील नाहीये खरं तर कराड दक्षिण हा मतदारसंघ हा व्यापक आहे म्हणजे यशवंत विचारांचा मतदारसंघ आहे साधारण यशवंतराव चव्हाणांपासून त्या अगदी पृथ्वीराज चव्हाणांपर्यंत इथं काँग्रेसचा बाले किल्ला मानला मान जातो आता हा अभेद्य किल्ला तोडायचा असेल तर नेमकी अतुल भोसलेंची रणनीती काय आहे ती काय सांगायला आज प्रामुख्यानं साहेब पिढी नवीन आलेली आहे राजकारणामध्ये नवीन पिढी आलेली आहे आणि नवीन पिढी आता प्रश्न विचारते की तुम्ही मागच्या दहा वर्षामध्ये काय केलं मुख्यमंत्री म्हणून जे तुम्हाला पावणे चार वर्ष सत्ता मिळाली राज्यामध्ये त्यामध्ये आपण काय केलं आणि आम्ही हा प्रचार करतोय की तीन पिढ्या आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या घरामध्ये सत्ता आहे मग त्यांचे वडील होते आदरणीय मातोश्री होत्या किंवा स्वतः पृथ्वीराज बाबा आहेत तर इतके वर्ष आपण सत्तेमध्ये राहून तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठीचा एखादा प्रकल्प कराडला आणला का आणला असेल तर तो कुठला आणला कराडच्या एमआयडीसी तुम्ही अपग्रेडेशन फायव्ह स्टार सी मध्ये केलं का okay. कराडमध्ये मोठा उद्योग धंदा का नाहीये आज yeah. आज कोल्हापूर शहरामध्ये फाईव्ह स्टार सी होते बारामती शहरामध्ये फायव्ह स्टार सी होते पुण्याच्या चाकण मध्ये फायव्ह स्टार सी होते शिरवळ सारख्या लहानश्या गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर उद्योग होतात मग कराडच्या एमआरडीसीची अशी का परिस्थिती झाली आणि लोकांच्या एम्प्लॉयमेंटसाठी आपण काय केलं या प्रश्नाचा अद्याप त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाहीये दुसरी गोष्ट की ह्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत तुम्ही विकास कामं काय केली एकदम साधा सोपा प्रश्न आम्ही त्यांना करतोय पण ते दोन हजार चौदाच्या आधीची कामं सांगतात जसं भूकंप संशोधन सा केंद्र आम्ही केलं बरोबर आम्ही एसटी स्टँड केला आम्ही आर कार्यालय आणलं आम्ही कृषी महाविद्यालय आणलं हे काम आपण केलेत त्याच्याबद्दल आमच्या मनात काही दुमत नाही पण ह्या कामासाठी लोकांनी दोन हजार चौदा साली आपल्याला निवडून दिलेलं आहे ओके okay. दोन हजार एकोणीस साली आपल्याला निवडून दिलेलं आहे आम्ही एकोणीस साली आपण निवडून गेल्यानंतर पाच वर्षात काय केलं हे आम्ही विचारतोय त्याचं त्यांना उत्तरही देता येत नाही आणि साहजिकच उत्तर हेच आहे की ते काही करू शकलेले नाहीत ह्या पाच वर्षामध्ये त्यामुळं जनतेमधनं आज जो उद्रेक आपल्याला बघायला मिळतोय किंवा ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय तो लोक निराश आहेत त्यांच्यावर अच्छा आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी बजवू शकला नाही आणि त्यामुळं ही बदललेली परिस्थिती आपल्याला साहेब भागा या भागात दिसते खर तर तुमच्या या प्रचारामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे जो आम्ही पण पाहिला म्हणजे गेल्या अनेक वर्ष बघतोय की पृथ्वीराज चव्हाण जे ज्या कॉलनीमध्ये राहतात ती म्हणजे पाटण कॉलनी आणि त्या पाटण कॉलनीच्या घराच्या समोर असलेली झोपडपट्टी हा सगळ्यात महत्वाचा चर्चेचा मुद्दा झालेला की चव्हाण साहेबांच्या घराच्या समोर असलेली झोपडपट्टी आणि तो जो मुद्दा आहे डॉक्टर अतुल भोसलेनी वारंवारपणे मांडलेला आहे की त्याला अजूनपर्यंत मुख्यमंत्री असतानाही झोपडपट्टी वासियांना न्याय देऊ शकले नाहीत तर नेमकं हे कारण काय आणि हा मुद्दा कसा तयार झाला मला साहेब असं वाटतं एखादा मोठा नेता बरोबर राज्यामध्ये ज्यावेळेस नेतृत्व करतो त्यावेळेला साहजिकच त्याला वाटतं की माझ्या गावाला काही अधिक मी दिलं पाहिजे माझ्या परिसराचं सुशोभीकरण असेल किंवा विकासाचे प्रकल्प असतील लोकांच्या अडचणी असतील त्या मिटवण्याचा मी प्रयत्न केला पाहिजे आता पृथ्वीराज बाबांच्या घराच्या भिंतीला लागून झोपडपट्टी हे झोपडपट्टी वासीय असंख्य वेळेला पृथ्वीराज बाबांकडे गेले आहेत आता राज्याचं मुख्यमंत्री पद आपल्याला असताना आपल्याला त्याचं पुनर्वसन करता आलं नसेल पण दहा वर्ष आमदार असताना त्याचं पुनर्वसन करता आलं नसेल तर आम्ही आव्हान करतो की आम्हाला एकदा संधी द्या आम्ही याचं पुनर्वसन करून दाखव अच्छा आणि दुर्दैवी गोष्ट आहे की मुख्यमंत्री किंवा माजी मुख्यमंत्र्यांच्या घराच्या भिंतीला लागून जर का झोपडपट्टी असेल आणि त्याचं पुनर्वसन त्यांना करता येत नसेल किंवा झोपडपट्टीचा विकास करता येत नसेल तर कलेक्टिव्ह त्यांचं फेल्युअर आहे असं माझं मत आहे आ, ही निवडणूक ही निवडणूक बघताय कारण का अतिशय चुरशीची निवडणूक झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चर्चा आहे पण अतुल बाबा तुम्हाला मी आवर्जून सांगेन की ही चर्चा आता थेट दिल्लीपर्यंत पोहोचलेली आहे म्हणजे तुम्ही पर अख्ख्या महाराष्ट्रात हलवलंय पण दिल्ली हलवून टाकलेली आहे हे कसं बघता आपण मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की शेवटी लोकशाहीमध्ये निवडणूक ही लोकशाहीचा सगळ्यात अविभाज्य घटक आहे लोकशाहीत सगळ्यात महत्त्वाची निवडणूक समजली जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिल्यानंतर सगळ्यात मोठा अधिकार आपल्या भारतीय माणसाला दिला तो मतदानाचा अधिकार दिला आणि मतदानाच्या अधिकाराद्वारे देशातला सगळ्यात श्रीमंत माणूस त्याला देखील एकमताचा अधिकार आहे असा अधिकार आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की निवडणुकीकडे पाहत असताना जनतेने आपल्याला सेवा करण्याची संधी द्यावी ह्याच्यासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत आम्हाला संधी मिळाली तर आम्ही भावी पिढीसाठी किंवा नवीन पिढीसाठी अतिशय चांगल्या त्या प्रश्नावर येणार आहे की अतुल भोसलेंच्या नजरेमध्ये कराड हे कसं आहे आणि कराडला तुम्हाला तुम्ही ऑलरेडी तुमचे वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत तुमच्या सहकारी संस्था आहेत कारखाने आहेत वैद्यकीय व्यवसाय आहेत परंतु कराडची डेव्हलपमेंट कराड कुठे पोहोचावे विजन असतं प्रत्येकाचं एक तुम्ही इंटेलेक्च्युअल देवेंद्र फडणवीसांचे आवडते मानले जाता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तुमचं कौतुक केलंय अमित भाई शहानी कौतुक केलंय मग तुमचं विजन नेमकं कराडसाठी काय आहे कराडच्या बाबतीमध्ये आम्ही कराडच्या एम आय डी सीचं अपग्रेडेशन फाईव्ह स्टार एम आय डी सीमध्ये मध्ये करणं कराडमधून आता चौदा लेनिंग रस्ता जात असल्यामुळे कराडच्या ॲक्सेसला लिमिटेशन येऊ नये म्हणून खोडशी जे कराडच्या लगतचं गाव आहे खुडशीमधून थेट पूल कराड पर्यंत करणे जेणेकरून कराडच्या बाजारपेठेवर काही लिमिटेशन येणार नाही बाजारपेठ आहे तशी राहील कराडचं ऍज अ ब्रँड म्हणून आपल्याला कराड वाढवणं की कराडमध्ये इन्व्हेस्टमेंट का करावी कराडमध्ये राहायला आपण का यावं कराडमध्ये पर्यटन विकासाच्या बाबतीमध्ये काय आपल्याला नवीन नवीन प्रकल्प करता येईल मला कराडला खूप मोठं पोटेन्शियल दिसतय आध्यात्मिक पर्यटन करण्याच्या बाबतीमध्ये स्पिरिच्युअल टुरिझम हे कराडात मोठ्या प्रमाणावर होऊ शकतंय खूप प्राचीन मंदिरं कराडामध्ये आहेत आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ जे आहे त्याची रिडेव्हलपमेंट करणं आणि त्याबरोबरच जो नदीकाठ आहे रिव्हरफ्रंट okay. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट करणं हे प्रायोरिटीवर आम्ही या गोष्टी सगळ्या घेतलेल्या आहेत आणि जर का जनतेने सेवा करण्याची संधी दिली निश्चित स्वरूपी सरकारच्या माध्यमातून हे सगळे प्रकल्प आणून या गावाचा चेहरा मोहरा बदलण्याच्या बाबतीमध्ये आणि मुळात ह्या गावामधल्या लोकांची प्रगती व्हावी याच्यासाठीच एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी आमचा राहील माझा शेवटचा प्रश्न असेल विजयाची खात्री आपल्याला कशी वाटते का वाटते काय सांगाल त्या बघतील मला जनतेवर विश्वास आहे मागच्या वेळेला आम्ही विजयापर्यंत पोचू शकलो नाही तरी सुद्धा मागच्या पाच वर्षांमध्ये आम्ही खूप कष्ट केलं लोकांपर्यंत जात राहिलो खरंतर निवडून येणारा व्यक्ती हा आनंदी असतो किंवा त्याला एक प्रकारचा वेगळा कॉन्फिडन्स असतो आणि जो पराभूत होतो त्याला नैराश्य येत तर मी आज देखील सभेमध्ये बोललो की आम्हाला पराभवाचं नैराश्य म्हणजे पत्रामध्ये आमच्या पडलं किंवा त्यांना विजयाचा मुकुट मिळाला तरी सुद्धा आम्ही पाच वर्षामध्ये जास्त संपर्क ठेवला जास्त लोकांची कामं केली जास्त लोकांच्या दारात जात राहिलो म्हणजे पराभव झाल्याने आम्ही जास्त प्रेरित झालो की आपल्याला जास्त कष्ट केलं पाहिजे जनतेने एकदा आपल्याला काम करायची संधी द्यावी त्याच्यासाठी आपण जास्त जनतेच्या कामी पडावं असं करून आम्ही आजपर्यंत प्रयत्न केला आणि मला खात्री वाटते की कराडची जनता मला एकदा संधी देईल काम करायची तर हे होते महाराष्ट्रातल्या एका मोठ्या बिग फाईट विधानसभा क्षेत्राचे उमेद भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अतुल भोसले जे मी सांगितलं आहे की आपल्याला की पाच वर्षामध्ये मी जी कामं केलेली आहेत त्या कामावरती कराडची जनता ही माझ्या पाठीशी राहील आणि ती मला नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेत पोचवेल सुजित आंबेकर एन डी मराठी कराड सातारा